कोळंबी बघा कसली भारी आहे.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कुठली आहे? टायगर.
टायगर.
आणि
कटला फिश म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्स करून नक्की मला सांगा.
काय कटले.
कटले कटले
आणि ही सुरमई.
सुरमई ही दे ना मोठी वाली.
आणि हे काय?
बांगडे.
आणि हे पण हे कसे दिले?
ते पण मोठे बांगडे. दोनशे रुपये.
आणि हे
शंभर.
मला सुरमई दे.
मी या ताईंकडे सुरमई घेतली. सुरमई कापण्याची पद्धत तर बघा किती सुंदर कापली आहे. छान असे काप बघा किती मस्त असे लांब लचक असे काप दिलेले आहेत ताईंनी मला. सुंदर अशी सुरमई साफ करून दिली आणि असे काप करून घेतले आहेत मी. घरी कसं साफ करण्याचं कठीण होऊन जातं, म्हणून इकडेच साफ करून घेतली आहे मी.
पीस किती सुंदर केलेत, मस्त केलेत ग.
बाई ग ने ना बाई. ओ दोन ने ना बाई. दोन ने
कसे दिले चांगले लहान?
शंभर.
तू पोळी नाही कधी नेली ना? असे मस्त पीस केलेत.
हा एक काय ते दुसरं कोणते देऊ?
तुमच्याकडे मच्छी एकदम ताजी मिळते.
ताई मला कधीपासून म्हणते दोन घे ना, दोन घे ना. मी सांगितलं हो ग घेते, थांब थांब बघते आधी किती पीसेस होत आहेत. मग काय ताई बिचारा कधीपासून ओरडून ओरडून बोलतात, मग घेतली. म्हटलं ताईला दे दुसरी पण दे, मी दुसरी पण घेऊन जाते. मग ताईंना सांगितलं सेम पीस मला करून द्या, जशी तुम्ही पहिली कट केली तसेच मला दुसरी पण कट करून दे.
आयडिया भारी आहे तुझी.
मुशी पण अशी मस्त कापून.
हम्म. त्या दिवशी तू दिलेली ना तशीच तळायला भाऊंना.
हा भाऊला दिलेली वही मच्छी छान होती ना.
हो, सुंदर होती.
मी बंद केलेला ते भाऊ मच्छी रात्री आलेले ना भाऊ आठ वाजता, मग खोलला आणि दिलं भाऊला.
काय मग? <laughs> कसे दिली चिंबोरी? आ आणि हे काय?
शोभा मावशीने आज बोंबील नव्हते आणलेले, मग काय म्हटलं नको आहे आज मला काहीच.
बोंबील नाही मिळत ना?
गिरायकाचं मन दिसते ना.
मुशी फिश घेतली कारण बिना काट्याचं मुलांना आवडतात. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात? मी श आमच्याकडे शार्क मासा असेही म्हणतात. फ्रेंड्स, शुक्रवारच्या बाजारात विविध प्रकारच्या वस्तू मिळतात, खूप छान मिळतात, सुंदर अशा वस्तू मिळतात. तुम्हाला मच्छी, भाजीपाला, अशा घरासाठी लागणाऱ्या भरपूर अशा वस्तू सगळ्या छान मिळतात तिकडे. एकदा तुम्ही व्हिजिट करा पालघरला, खूप शुक्रवारचा बाजार खूप मोठा बाजार असतो, तर नक्की या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.